महाराष्ट्र शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे, इस्लामपूरचं जे पूर्वीचं विकृत रूप जे दिलं गेलेलं होतं त्या गावाला, सांगली जिल्ह्यातल्या आता गावाला इस्लामपूर म्हणून संबोधण्यात येत होतं, ते त्यांचं परिवर्तन करून त्यांनी ईश्वरपूर केलेलं आहे. त्याबद्दल शिंदे आणि फडणवीस सरकारचं खरोखर मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. आणि या प्रसंगी काही कावळे आणि गिधाडं जी आहेत ती परत काव काव चाव चाव करायला लागलेली आहेत, गिधाडं लचके तोडायचा प्रयत्न करायला लागलेली आहेत की हे असं केलेलं बरोबर नाही, आम्हाला विचारलं नाही, हे झालं नाही, ते झालं नाही. त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांना यातना व्हायला लागलेल्या आहेत. कारण त्यांना कुठलीही गोष्ट जी आहे ती हिंदूंच्या अस्मितेची काय केली सरकारने की ती त्यांना सहन होत नसते. आणि इस्लामचं समर्थन करणं, इस्लामी अगदी नुसतंच इस्लामचं समर्थन करणं असं नव्हे तर इस्लामी जिहाद्यांचं पण समर्थन करण्यापर्यंत त्यांची मजल जात असते, असं आपण आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. त्याचाच एक आपल्याला एक स्पष्ट रूप या निमित्ताने दिसतंय. त्या निमित्तानेच हे अशी ओळख होत असते या लोकांची की हे जे हिंदू धर्माची अस्मितेची चिन्ह जी आहे ती परत पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न कुठल्याही शासनाने जर केला त्यांना कसून विरोध करायला हे लोक पुढे येत असतात, धडपडत असतात. या उलट ही जी लोकं आहेत ती मुठभर आहेत. आणि मला इथे या ठिकाणी खूप आनंदाची गोष्ट आहे की ईश्वरपूरमधल्या स्थानिक जनतेने, सर्वसामान्य सर्व हिंदू जनांनी मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव साजरा केला आणि तो उत्स्फूर्त होता. आणि तो अर्थातच कुठल्या राजकीय पक्षांनी त्याला प्रवृत्त केलं नव्हतं की तुम्ही आनंदोत्सव साजरा करा म्हणून, परंतु जनतेच्या मनातला, हृदयातला जो आनंद आहे तो अभिव्यक्त होत गेला. कारण ही जी गुलामीची चिन्ह होती, दासत्वाची जी चिन्ह होती, ती का म्हणून आम्ही सहन करायची, इतके वर्ष डोक्यावरती का त्याचा आपण बोजा सहन करायचा, असा प्रश्न सर्वच हिंदू जनांना तिथल्या होत्या. त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव साजरा केला. ढोल ताशे लेझीम वगैरे वाजवत सर्वीकडे पेढे वाटले, तिथे अनेक मिठाई वाटण्यात आली की हे चांगली गोष्ट झालेली. असा आनंद जो आहे तो त्यांचा उत्स्फूर्त होता. कुठल्या राजकीय पक्षाने त्याला काय प्रायोजित केलेलं नव्हतं. हे सरळ सरळ आपण जी वृत्तचित्र बघितली, चलचित्र जी पाहिली आपण त्याच्यावरती सोशल मीडियावरती, त्याच्यावरनं आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं की हा जनतेचा उत्स्फूर्त आनंद आहे आणि ईश्वरपूरचं नाव परत तिथे पुनर्स्थापित झालं त्याच्याविषयी सर्वसामान्य लोकांना खूप मोठा आनंद आहे. आणि इस्लामपूर जे होतं ते अत्यंत गुलामी आणि दासत्वाचं चिन्ह जे होतं ते गळ्यातनं काढून फेकून दिलं आणि तिथे ईश्वरपूर हे नवीन नाव, म्हणजे पूर्वीचं नाव जे होतं ते शासनाने दिलं, त्याबद्दल खरोखर शासनाचे अभिनंदन करायला पाहिजे. चांगल्या गोष्टी करत असतात त्याच्याबद्दल त्यांचं अर्थातच आपण अभिनंदन करणं आपले सर्व हिंदू धर्मियांचं कर्तव्य आहे, सर्व हिंदू जनांचं कर्तव्य आहे. आणि जे तिथे आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करत नसतील तिथे आपण विरोध करणं हेही आपलं काम आहे शेवटी. कारण आपण धर्माचा झेंडा घेऊन उभा आहोत, आपण कुठल्या व्यक्तीचा कुठल्या पक्षाचा असा झेंडा घेतलेला नाही आहे, तर धर्माचा झेंडा घेऊन, भगवा ध्वज घेऊन आपण परमपवित्र ध्वज घेऊन आपण उभे आहोत. आणि त्याच्या मानासाठी, त्याच्या अस्मितेसाठी जे जे प्रयत्न शासन करते त्याच्याविषयी कृतज्ञता आपण निश्चितच बाळगायला पाहिजे आणि त्यांना आपण एक प्रकारचं त्याचं श्रेय दिलं पाहिजे आणि त्याचा गौरवही केला पाहिजे. हे बरोबर आहे, सर्वत्र असंच दिसत आलं पाहिजे.